Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. devachiyedwari कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. devachiyedwari कीर्तनाची वारी.
नमस्कार. devachiyedwari कीर्तनाची वारी या भक्तीच्या जागरात आपलं सहर्ष स्वागत. वारकरी पंथाची कीर्तनाची परंपरा खूप जुनी. या कीर्तनानेच समाज घडला, एकत्र आला. ही कीर्तनं ऐकली, नामस्मरण केलं की चित्त शुद्ध होतं. आजच्या आपल्या भागाची सुरुवात करूया अशाच एका कीर्तनाने. भक्त या शब्दाची व्याप्ती समजावून सांगतायत आजच्या आपल्या कीर्तनकार नाशिकच्या हरिभक्त परायण कांचनताई जगताप.
रामकृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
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 हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठल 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 बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई महाराज की जय, जिजामाते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्ताविन देवा कैसी रूप घडे सेवा, शोभविले येर येरा सोने एके ठाई हिरा. देवाविन भक्ता कोण देते निष्कामता, शोभविले येर येरा सोने एके ठाई हिरा. तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ, माता जैसे स्नेह जाळ, शोभविले येर येरा सोने एके ठाई हिरा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराचे सुता, चरणावरी ठेवणी माथा साष्टांग्याता दंडवत, महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरं पुंडलिकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताची या, दुसरे चरणा संताची या, दुसरे चरणा संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. ते नमस्कारून आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचर. ओम नमो जियाध्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला
भक्ताविन देवा, भक्ताविन देवा, कैसे रूप घडे सेवा, शोभविले हेर येरा, सोने एके ठाई हिरा. प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भागवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण जगद्गुरु जगद्वंदनीय श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अत्यंत महत्वाचा असा महत्वपूर्ण का म्हणते, कारण देवभक्ताचा संबंध सांगणारा अभंग या ठिकाणी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय आपल्या सर्वांना देवभक्ताचं संबंध सांगताय, देवभक्ताचं नातं सांगताय. कारण आपण सर्वजण भक्ती करतो, साधना करतो, पूजा करतो, पण त्याच्यातलं आणि आपल्यातलं नातं जीवाला कळणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून देवभक्ताचं नातं सांगताय ते तुकोबाराय. बरं, कोणी कुणाला सांगून चालत नाही, कारण सांगणारा अधिकारी पाहिजे आणि ऐकणारा त्या पात्रतेचा पाहिजे. बरं, सांगणारे अधिकारी आहेत, केवढा मोठा अधिकार आहेत. सांगणारे संत आहे, सांगणारे साधू आहे, सांगणारे श्रीमंत आहे, सांगणारे वैराग्य मूर्ती आहे आणि सांगणारे जगद्गुरु आहेत. बरं, एवढ्या सगळ्या पदव्या तुकोबारायांनी किती रुपयाला विकत आणल्या? सध्या पदव्या विकत मिळत आहेत महाराज, कारण तुम्ही बघा 25,000 रुपयाला सुद्धा पदवी विकत आहे. पण आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी एकही पदवी विकत आणली नाही. जगताने तुकोबारायांना संत म्हटलंय आणि संत काही कोणी होऊ शकत नाही, संत ते संतच. कारण सांगते ऐका, संत किती श्रेष्ठ आहे. जगाकडे बघितलं तर आशियाखंड श्रेष्ठ आहे, आशियाखंडाकडे बघितलं तर भारत श्रेष्ठ आहे, भारताकडे बघितलं तर महाराष्ट्र श्रेष्ठ आहे, महाराष्ट्राकडे बघितलं तर संत श्रेष्ठ आहे आणि संतांकडे बघितलं तर सगळं जग कनिष्ठ आहे. इतके संत श्रेष्ठ आहे. विठ्ठल.
साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना.